राज इंग्लिश स्कूलमध्ये कलाविष्कार सोहळा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा सं उत्साह संपन्न. मोडनिंब येथील राज इंग्लिश स्कूलच्या कलाविष्कार दोन हजार पंचवीस सोहळा उत्साह संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित सिंह शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. चिमुकल्यांनी सादर केलेल्या विविध प्रकारच्या नृत्यांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली व कौतुक केले. तसेच या कलाविष्कार सोहळ्यात चिमुकल्यांनी देशभक्तीपर गीते, लावण्या, शेतकरी गीते, जुनी व नवी हिंदी गाण्यांवर डान्स इत्यादी गाण्यांवर चिमुकल्यांनी मनमोहक असे नृत्य केले. त्यामुळे पालकवर्ग व प्रेक्षक वर्ग मंत्रमुग्ध झाला. तसेच यावेळी सोनाली हरिदास जाधव, शिवगंगा नाझरे, हरी मस्के, सुरदीप क्षीरसागर, काजल जाधव, दयानंद गायकवाड, विठ्ठल भालेराव, ऐश्वर्या सुर्वे, विकास शिंदगे, विजय पवार, नागेश सुरवसे या स्पर्धा परीक्षेत यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रणजितसिंह शिंदे, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, सरपंच लक्ष्मीताई पाटील, शिवाजी कांबळे, मुख्याध्यापक हरिदास जाधव सर, कैलास तोडकरी, दत्ताबापू सुर्वे, नागनाथ नाना ओहोळ, सदाशिव पाटोळे, सोमनाथ माळी, राहुल पाटील, संजीव शिंदे, अमोर ओहोळ, फिरोज मुजावर, राहुल सुर्वे, सागर भांगे, विठ्ठल गिड्डे, अमर गिड्डे, दीपक गिड्डे हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका दीपाली गिड्डे मॅडम व शिक्षक स्टाफ यांनी परिश्रम घेतले.